नमस्कार मित्रांनो, आपण आज मुंबई लासलगाव विंचूर येथे कांदा भावाची अवकीची परिस्थिती जाणून घेणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आज लासलगाव येथे 1183 गाडीची आवक होती. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त 1819 रुपये, तर सरासरी 1450 रुपये क्विंटल आज लासलगाव येथे कांदा विकला आहे. तसेच विंचूर येथे 722 गाडीची आवक होती. लाल कांदा बाजारभाव कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त 1651 रुपये, तर सरासरी 1425 रुपये आज विंचूर येथे कांदा विकला आहे. तर मुंबई येथे आज सफेद कांदा बडा 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटल आज विकला आहे. मीडियम 2000 ते 2500 विकला आहे. गोला 1700 ते 1800 विकला आहे. सुपर 1400 ते 1600 विकला आहे. एक नंबर प्रतीचे कांदे 1100 ते 1300 विकले आहेत. दोन नंबर प्रतीचे कांदे 700 ते 1000पर्यंत विकले आहेत. गोलटी गोल्टा 300 ते 600 रुपयापर्यंत विकला आहे. चोपडा गोला 300 ते 600 रुपयापर्यंत आज मुंबई येथे जुना कांदा विकला आहे. तसेच मुंबई येथे नवीन कांदा सुकाबाडा 1700 ते 1800 विकला आहे. एक नंबर प्रतीचे कांदे 1400 ते 1600 विकले आहेत. दोन नंबर प्रतीचे कांदे 1100 ते 1300 विकले आहे. सुका गोल्टा 800 ते 1000पर्यंत विकला आहे. सुका गोल्टी 500 ते 700 रुपयापर्यंत आज नवीन कांदा मुंबई येथे विकला आहे.